जय शिवराय मित्रांनो, हा जो काही व्हिडिओ बनवतो मी आजची 10 सप्टेंबर कशा पद्धतीनं अडथळा घालू शकते काही जिल्ह्यांना. 10 सप्टेंबर, 11 सप्टेंबर आणि 12 सप्टेंबर पावसाचं वातावरण सक्रिय करणारी तारीख आहे, पण याच्यामध्ये बऱ्याचशा भागांना कामामध्ये अडथळा येणार नाही. आजच्या 10 सप्टेंबरला कुठे अडथळा येईल हे देखील पाहून घेऊया. दुपारनंतर लातूरमध्ये, नांदेडमध्ये, यवतमाळ, हिंगोलीमध्ये, त्याचबरोबर अमरावतीच्या पण काही भागांमध्ये, तर नागपूर, गोंदियामध्ये, चंद्रपूरसह हिंगणघाट, वर्धा आणि वाशिमच्या भागांना दुपारी 2च्या नंतर काही ठिकाणी, तर काही ठिकाणी 4-5 वाजता आजच्या 10 सप्टेंबरला पाऊस हा सक्रिय होतोय. भलेही पाऊस हा सर्वदूर नसला तरी आपल्याला जे काही आपण कामं करतात, खळे वगैरे उडदाचे काही कामं चालू आहेत, यांना हा अडथळा ठरू शकतो. मित्रांनो, सविस्तर माहिती प्रत्येक विभागाची, पाऊस कुठपर्यंत आहे, कोणत्या भागापर्यंत पोहोचणार आहे, खानदेशची परिस्थिती काय आहे, या संदर्भात आपण काल डिजिटल बोर्डावरती व्हिडिओ दिलेला आहे. पण अनेक जणांचे प्रश्न असे सुद्धा होते, ह्या व्हिडिओमध्ये ते थोडे सॉल्व्ह करूयात. मित्रांनो, हा जो टप्पा आहे 13 तारखेपासून सर्वदूर सारखा, तो 19 ते 20 पर्यंत, याच्यामध्ये थोडा गॅप पण आहे 15-16ला काही पूर्व विदर्भात वगैरे, पण ह्या भागांची कंडिशन 21 तारखेपर्यंत हा पहिला टप्पा आहे, 19 ते 20 तारखेपर्यंत. पण नवरात्रोत्सवात सुद्धा पाऊस अडकण्याची भीती आहे. नवरात्रात 9 दिवस काही जिल्ह्यांचं वातावरण सक्रिय होणार आहे, त्यासाठी आपल्याला मात्र 12 तारखेपर्यंत हा अंदाजासाठी थांबावा लागणार आहे, कारण की दिलेला अंदाज हा फिक्सर असणार आहे. मी तारखा चेंज करत नाहीये. तर आजची बघा तारीख 10 सप्टेंबर कशी जाईल हे देखील पाहून घ्या. आज दक्षिण सोलापूर, सोलापूर परिसर, अहिल्यानगरमध्ये सुद्धा स्थानिक वातावरणाचा पाऊस आहे, बीड वगैरे भागांना सुद्धा स्थानिक वातावरणाचा पाऊस आहे. त्यानंतर मराठवाड्यात एकंदरीत सर्व जिल्ह्यांना स्थानिक वातावरणाचा पाऊस आहे, काही ठिकाणी दुपारनंतर तर काही ठिकाणी संध्याकाळपर्यंत. विदर्भात सुद्धा बुलढाणा वगैरे भागांमध्ये तुरळक ठिकाणी स्थानिक वातावरणाचा पाऊस असेल आजच्या 10 सप्टेंबरला. 11 आणि 12 तारीख हे असे आहे. 12 तारीख तर असं ढगाळलेलं वातावरण, काही ठिकाणी हलका मध्यम, पूर्व विदर्भासारख्या भागांमध्ये जोरदार असा हा पाऊस आहे. परभणीमध्ये आणि नांदेडमध्ये, हिंगोलीच्या काही भागांमध्ये, लातूरमध्ये आणि अनेक ठिकाणी आज विजांचा कडकडाटामध्ये सुद्धा पाऊस होऊ शकतो, याची पूर्वकल्पना तुम्हाला दिलेली आहे. आता विषय असा आला आहे की ज्या खानदेशच्या आणि विदर्भाच्या अनेक भागांचा, खामगाव वगैरे भागांमध्ये पाण्याची कमतरता आहे, पैठण वगैरे रोहिलागड, तुम्ही निश्चिंत राहा, हे तुम्हाला वारंवार सांगितलेलं आहे. यापर्यंत या अगोदर जे काही भाग तुमचे घेतले ते 60% आणि 70% आहे, ज्यांना पाणी चांगलं झालेलं सुद्धा आहे, हे तुम्हाला मान्य सुद्धा करावं लागेल. पण मी त्या 30% भागांना हे सांगतोय, नांदगाव असेल, येवला असेल, देवळा असेल, काही ठिकाणी निफाड परिसर असेल, इकडे नंदुरबार, नंदुरबार, त्यानंतर साक्री वगैरे भाग असेल पाण्यासाठी वंचित असलेला, अहिल्यानगरमध्ये सुद्धा आणखीन कोपरगाव वगैरे भाग आहेत, त्यानंतर इंदापूर, बारामतीचे परिसर आहेत, पैठण, रोहिलागड, अंबड असे काही जे काही भाग आहेत, तुमचा पाण्याचा प्रश्न हाच पाऊस मिटवणार आहे. तुम्ही फक्त आता बघत राहा, हा पाऊस 2 टप्प्यात.